शुभप्रभात पैठणकर. पण या सकाळीला शुभ सकाळ म्हणावं का शोक सकाळ याचा मला प्रश्न पडलाय, कारण ही परिस्थिती पैठणमधील पन्नालाल नगर आणि सराफनगरची आहे. इथं नाल्यांचं पाणी वर आल्याने हे नालीचं पाणी साचलंय, ते आपण बघू शकता. आता ही घरातली दृश्य बघा. हे आजारी आणि वयोवृद्ध आजोबा बघा. या हे घरात ही दृश्य आपण पाहतोय पैठणमधील पन्नालाल नगर येथील रेखा पुदाट मॅडम, सेवानिवृत्त शिक मुख्याध्यापिका आहेत या, त्यांच्या घरातली बघा. त्यांच्या घरामध्ये आजोबा आहेत, लहान मुलं आहेत आणि त्याचबरोबर नव्याने छा छानपैकी सजवलेलं हे फर्निचर देखील आहे आणि ते फर्निचरसुद्धा पाण्याने फुगून जायच्या मार्गावर मला दिसते. आणि एवढंच नाही तर त्यांच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये पाणी आहे, प्रत्येक रूममध्ये तुम्ही पाहू शकता. आता पुढे गेलो आपण तर इकडे वॉशरूम्समध्ये सुद्धा पूर्ण पाणी आहे, बेडरूममध्ये पण पूर्ण पाणी आहे, म्हणजे जमिनीवर काही ठेवायचं कामच नाही. किचन तर बघा, स्वयंपाकघराची हालत बघा की स्वयंपाक करायला सुद्धा माणूस जाणार जाऊ शकणार नाही, इतकं पाणी आहे स्वयंपाकघरामध्ये. आणि ते पाणीही चांगलं नाही, ते नालीचं पाणी आहे. स्वयंपाकघरातला कितीतरी किराणा, कितीतरी भांडे खराब झालेत. आता नवरात्राच्या उपासामध्ये माणसाने याच्यात स्वयंपाक करावा का? आज नवरात्र आहे, घटस्थापना आहे आणि घरामध्ये हा प्रकार आहे. काय करावं हे काहीच समजत नाही आहे. आता तुम्हीही पाहू शकता. आता हे त्यांच्या देव देवघराच्या तिथे जाण्याचा रस्ता बघा, देवघराच्या तिथे जाण्याचा, तिथे सुद्धा ही परिस्थिती आहे. आणि हे देवघर बघा, देवघरसुद्धा पाण्यात आहे. आता कुठे त्यांनी घट बसवायचे, कुठे काय व्हायचं? माणसंच नाही तर आता हे गायींचे देखील हाल बघा. गायीसुद्धा पूर्ण पाण्यात आहेत. त्या सकाळच्या पाच वाजेपासून पाण्यात आहेत. त्या किती काकडल्यात हे तुम्हाला याच्यात पूर्णपणे लक्षात येऊ शकतं, किती त्रास सहन करतायत. आता ही कुलकर्णींच्या घरातली परिस्थिती बघा. हे देखील मुख्याध्यापक होते, तेही सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे. यांच्या घरातलं फर्निचर आणि सामान बघा किती चांगलं आहे. आता नवरात्रामध्ये उपवास करायचे, क म्हणजे काम करायचं, देवीची पूजा अर्चा करायची का हे सगळं करत बसायचं. देवघर बघा त्यांचं देवघर, तिथे सुद्धा पाणी गेलं आहे. डायनिंग टेबल, किचन, बेडरूम काहीच राहिलं नाही आहे की जिथे पाणी नाही आहे म्हणून. म्हणजे सगळ्या घरात पाणी आहे. यांच्या घरातही लहान मुलं आहेत, आजी आजोबा आहे, वयोवृद्ध लोकं आहेत. कुठे जायचं यांनी? आणि फक्त पन्नालाल नगर, सराफ नगर इथेच हे पाणी का? तर फक्त आणि फक्त नगरपालिकेमुळे. इथे म्हणजे नाल्याही साफ केल्या जात नाही तो, त्यामुळे ही परिस्थिती आम्हाला पाहावी लागते. आणि याचं याची दखल हे नगरपालिकेने घ्यावी असं मला वाटतं, कारण नगरपालिका दखल घेणार नाही तर कोण घेणार? तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाणी बघा, गल्लीचं असं म्हणजे आज घटस्थापना करा.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, मांडला. सांडली गाडीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तू उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
नाही, तसं नाही.
तुमच्या घरात किती पाणी?
हा, अरे सगळं पाणीच पाणी झालंय.
हा, तसं खाली करा. हा.
आमच्या घरात पाणी झालंय. सराफनगर मध्ये पाणी झालंय. म्युन्सिपाल्टीचे सीओ कुठे आहेत आता?
हा.
ह्या सगळ्यांच्या घरामध्ये पाणी आहे.
अधिकारी झोपले सगळे.
पन्नालाल नगर वासी येथे.
हा, सगळ्याला फोन केले, कोणी पाहायला तयार नाही.
सीओ मॅडमला हा व्हिडिओ टाकणार आहे मी पाच दहा मिनिटात.
टाक टाक बरं.
हा,
अरे सगळे सगळीकडे पाणी झालंय.
हो हो सगळ्यांच्या घरातले व्हिडिओ टाकणार आहे आणि सीओ मॅडमला लगेच हा व्हिडिओ मी टाकून देणार आहे.
बर, टाक टाक.
ठीक आहे. आता आपण ही दृश्य पाहतो आहोत पन्नालाल नगरमधील मोटकर काकू यांच्या घरातली. यांच्या घरामध्ये हे नवीनच राहायला आलेले आहेत, किरायाने राहायला आलेले आहेत, तरीसुद्धा यांच्या घरामध्ये त्यांना हा त्रास भोगावा लागतोय. घरातलं सगळं सामान जमिनीवर ठेवण्यायोग्य परिस्थिती सध्या राहिलेली नाही आहे. यांच्या घरामध्ये वयोवृद्ध माणसं आहेत, दोन आजी आहेत वयोवृद्ध, लहान मुलं आहेत. लहान मुलांना तर गावालाच पाठवून देण्यात आलं, कारण की घरामध्ये पाणी घुसलंय आणि घरामध्ये पाणी घुसल्यामुळे लहान मुलांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून गावाला पाठवलं. पण आजी आजोबांचं काय? आजी आजोबा देखील घरात आहेच ना, त्यांनाही त्रास होतो या पाण्याचा. पाण्यामध्ये इतक्या प्रकारचे बॅक्टेरियाज अहो गुडघ्यापर्यंत कमरेपर्यंत पाणी या घरांमध्ये घुसतंय. काय करावं आज आम्ही? पन्नालाल नगरवासियांना पन्नालाल नगरवासियांनी कित्येक वेळा नगरपालिकेत जाऊन सांगितलं, कित्येक वेळा महिलांनी सगळ्या जणांनी नगरपालिकेत गेले. त्यावेळेला नगरपालिकेत ना कुणी होतं ना कुणी त्यांना रिप्लाय दिला की काहीच, फक्त आम्ही तिथे येऊ आणि स्वच्छता करू एवढंच आश्वासन दिलं. पण तरीही महिलांनी नगरपालिकेत जाऊन आज ही परिस्थिती आली आहे. हे पन्नालाल नगरचं दुर्भाग्यच म्हणावं लागेल.